नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेमध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आपण बघितलं आहे की अनिका नेहमी कमळीविषयी काही ना काही कटकारस्थान करतच असते, तर तिला साथ असते ती म्हणजे रागिनी आणि कामिनीची. पण आता या वेळेला मात्र कमळीने तिचे जे कटकारस्थान केलेले असते केमिस्ट्रीच्या लॅबमध्ये ते तिच्यावरच उलटून लावलेलं असतं. आणि आता त्यानंतर जेव्हा अनिका तिच्यावरती खूप घाणेरडे आरोप करते ते सुद्धा कमळीने पळवून लावलेले असतात. ते कसे तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर कमळीने आता अनिकाचा वार तिच्यावरती उलटवला आहे. अनिका मुळातच या सगळ्यामध्ये आता कमळीला त्रास देण्यासाठी आणि अनिकासोबत तिचे फ्रेंडसुद्धा याच्यामध्ये सहभागी होता आणि खूप घाणेरडे कटकारस्थान रचलेलं असतं. अनिकाचे मित्रमैत्रिणी अनिकांनी केमिस्ट्री लॅबमध्ये आता खूप मोठा धमाका करायचं ठरवलं, पण तिच्या दुर्दैवाने म्हणा किंवा कमळी आता अनिकाची चाल ओळखायला लागली म्हणून असं काही म्हणा किंवा कमळीला अनिकाची एक एक चाल समजल्यामुळे हा डाव आता अनिकावरती कसा उलटला आहे आणि अनिकाची एका डोळ्याची दृष्टी गेलेली आहे. एका डोळ्याच्या दृष्टीला तिला आता खूप दिवस एका डोळ्याने दिसणार नाही असं सुद्धा डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. तर आता कॉलेजमध्ये तिने रचलेलं हे कटकारस्थान एका पेन ड्राईव्हमुळे समोर आणत कमळीने आतापर्यंत अनिकाला कसा धडा शिकवलेला आहे हे सर्व सर्व आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला माझ्या चॅनलवरती एक दिवस समोरचा एपिसोड पाहायला मिळणार आहे. सट्टे न मारता जे रिअली म्हणजे कमळी या मालिकेत समोर दुसऱ्या दिवशी काय घडणार आहे हे तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यासाठी सबस्क्राईब करा आणि नऊ वाजता एक दिवस समोरचा एपिसोड पहा आणि आनंद घ्या. तर आता कमळी आणि निगी अनिकाच्या घरून म्हणजेच अन्नपूर्णाला भेटून आजोबांनासुद्धा भेटून निघालेले असतात. तर आता इकडे अन्नपूर्णा आजी म्हणत असते, मी ड्रायव्हरला सांगू का तुम्हाला सोडण्याकरता? तर त्यावर आता निगी आणि कमळी म्हणता, नाही आजी, आम्ही आमच्या जाऊ. तर आता कमळी निगी सायकलने कॉलेजमध्ये जाण्याकरता निघतात. तेव्हा तुम्हाला अन्नपूर्णा आजी म्हणते ठीक आहे आणि चांगला पेपर सोडवा. तर आजी आम्हाला जायचं आहे, आज आमची केमिस्ट्री लॅबची परीक्षा आहे. आणि याला अनिकाला माहिती असतं की आज केमिस्ट्री लॅबची परीक्षा आहे आणि त्यासाठी या दोघींना लवकरात लवकर जायचं आहे, म्हणून अनिका मुद्दामून नाटक करते आणि या दोघींची जी सायकल असते ना, सायकलची आता अनिका हवा काढते. ती रागिनीला सांगायला लागते, काही झालं तरीसुद्धा दोघीजणी आज केमिस्ट्री लॅबमधच्या परीक्षात पोहोचणार नाही, जेणेकरून ह्यांना आता नापास केलं जाईल. आणि त्यावेळेस मात्र कमळीचा चेहरा पाहण्यायोग्य राहील. यावर रागिनी म्हणते, हे बघ, हे फालतूचे कारणं करत बसू नको ग, प्लीज एकदाचा वार कर आणि काय आहे ते संपून टाक. अनिका म्हणते, मम्मा तू शांत बस, मी तुझ्या पद्धतीने नाही करणार काही, मला योग्य वाटते ना, म्हणजे जे योग्य वाटते ना तेच मीच करणार. तर त्यानंतर कमळी आणि निगी यांची आता जी ती सायकल असते ती पंक्चर करून टाकते. रस्त्यामध्ये ती त्या दोघींच्या समोर थांबते आणि हे तुम्हाला आता कसं यायचं तसं या असं म्हणत तुमची सायकल इकडे पंक्चर झाली. ती दुरुस्त करून येईपर्यंत मात्र केमिस्ट्री लॅबचा पेपरसुद्धा संपून जाईल. तर आता परीक्षासुद्धा संपून जाईल. कमळी आणि निगी अस्वस्थ होतात. निगी खूप घाबरते आणि बोलते, काय गं कमळे, आता काय करायचं आपण, परीक्षेला कसं पोचायचं? कमळी सांगते, काही नाही, कोणत्याही परिस्थितीत हार मानायची नाही, चल धावत पडत पोचूया. पण धावत पडत पोहोचण्याची गरज काही पडत नाही, कारण तोपर्यंत आता ऋषी आलेला असतो आणि ऋषी सांगतो, चला मी तुम्हाला दोघींना लॅबपर्यंत सोडतो. हे सगळं अनिका पाहते आणि अनिकाचा जळफळाट होतो. प्रत्येक वेळेला कसा हा ऋषी या दोघींना मदत करतो ते काही नाही. या ऋषीला तर असं म्हणत ती केमिस्ट्री लॅबमध्ये एंट्री करते. ज्यावेळेस ती केमिस्ट्री लॅबमध्ये एंट्री करते आणि त्याच वेळेला मग इकडे कमळी आणि निगीसुद्धा केमिस्ट्री लॅबमध्ये एंट्री करता. ऋषी आज तर तुमची परीक्षा आहे ना असं बोलतो, तेव्हा केमिस्ट्री लॅबमध्ये प्रॅक्टिकल यावरती असं म्हटल्यावरती कमळी निगी हो म्हणता. ऋषी सांगतो ऑल the best. यावरती आता इकडे कमळी आणि निगी आता केमिस्ट्रीचा प्रयोग चालू असताना अनिका इकडे येते, मागच्या साईडला उभी असते. अनिका चरणला सांगत असते, खरं सांगू का, तिने लॅबमध्ये येऊ नये यासाठी मी खूप प्रयत्न केलेले आहेत रे, पण आता तरीसुद्धा ही कमळी टमळी लॅबमध्ये आली ना, आता मी हिला सोडणार नाही असं ती चरणला बोलते. कमळी तर आता माझे प्रयत्न केलेले आहेत, माझे प्रयत्न फसलेले आहेत, पण आता या सगळ्यामध्ये यांना म्हणजे कमळीला आणि निगीला मी धडा शिकवणारच, खास करून या कमळीला. तर आता ती बोलते की हे जे केमिकल आहे ना, तू ते के कल कमळीच्या टेबलवरती नेऊन ठेव, म्हणजे त्याच्यावर पाणी जर पडलं ना की मोठा ब्लास्ट होणार आणि कमळीला खूप मोठी दुखापत होणार असं आता ती चरणला सांगते. तर आता आपल्या केमिस्ट्रीमध्ये शिकवलं ना की जर या केमिकलमध्ये पाण्याच्या पाणी पडले के अल्कोहोलच्या जागी पाणी जर पडले तर याचा स्फोट होईल. तर आता या दोघींचं जे आहे केमिकल आता केमिकल चेंज करून आता इकडे आपण गडबड करून आणायची असं दोघांनी प्लॅनिंग केलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता निगी सांगत असते, काय गं कमळी, आपल्या शंभूने शिकवलं ना की या केमिकलमध्ये अल्कोहोलच्या ऐवजी पाणी जर आपण टाकलं तर हे ब्लास्ट होते, अनिकालाच उडवून टाकायचं का? कमळी म्हणते, नाही गं प्लीज असं काही बोलू नको, आपल्याला पुढे शिकायचं आहे, आपण अनिकासारखं वागून असं काहीच चालणार नाही, असं विचार तू करू नको निगे. तर आता या दोघींना इतका त्रास दिलाय ना, दोघीजण हा विचार करणे इतक्या थराला पोचल्या. खरंच अनिका किती यांना त्रास देते देते तरीसुद्धा कमळी तिच्याशी छानच वागते. अनिकाचा वेळेला निघून जाते. ज्यावेळेस निघून जाते त्यावेळेस कमळी निगीला सांगत असते, अगं निगे, हे सगळं करून काय उपयोग नाही होणार, तुला कळत आहे का? तर आता म्हटल्या निगी म्हणते हो गं, सुद्धा खरंच आहे, नाही गोष्ट माझ्या लक्षात आली, पण हिला धडा शिकवल्याशिवाय आता आपण गप्प बसायचं नाही, ही गोष्ट मात्र खरी आहे. तर आता इकडे अनिकाचा प्लॅन नेमका शंभू ऐकतो आणि शंभू ऐकतो, शंभू अनिकाचा प्लॅन ऐकतो आणि शंभू आता विचार करतो, नाही नाही काही झालं तरीसुद्धा मला आता कमळीला वाचवायला पाहिजे. त्यासाठी शंभू आता पुढचे ॲक्शन घेतो. ज्यावेळेस शंभू आता इकडे येतो आणि कमळी आणि निगी यांचं प्रॅक्टिकल चालू असतं, त्यांच्या इथून जे काही केमिकल अनिका आणि तिच्या मैत्रिणीने ठेवलेलं असतं, कमळिका ते शंभू उचलतो आणि त्यावेळेस एक टीचर येतात. टीचर शंभूला म्हणतात, शंभू त्या टीचर भीतीने केमिकल असतं ना ते चुकीने अनिकाच्या टेबलवर ठेवतो. तर आता शंभू गडबडल्यामुळे ते केमिकल अनिकाच्या टेबलवर घाईघाईत ठेवून देतो. तर अनिका लॅब लॅबच्यावरती ठेवून देतो, अनिकाच्या टेबलवरती ठेवतो. अनिकाला माहीत नसतं की शंभूला पण माहीत नसतं की नक्की काय आहे, पण कमळीला त्रास देण्यासाठी काहीतरी यांनी केमिकल ठेवलं हे त्याला जाणवते, म्हणून तो उचलून ठेवायचा प्रयत्न करतो. पण सर आल्यामुळे अनिकाच्या टेबलवर राहतं. इकडे तोपर्यंत निगी आणि कमळी आपलं काम करत असतात. निगी कमळी काम करत असताना अनिका आता तिला माहीत नसतं याच्यामध्ये नक्की काय आहे. तिला वाटतं की केमिकल तर कमळीच्या ह्याच्यावरती आहे, मग ती कशाला घाबरते आहे. आणि काही चुकी करते, तिच्या टेबलवरती असलेलं म्हणजे शंभूच्या हातून चुकून ठेवलेलं गेलेलं केमिकल ती आता त्याच्यामध्ये पाणी टाकते आणि तिने कमळीसाठी रचलेला डाव तिच्या अंगावरती उलटतो. जे कमळीचा तिला त्रास द्यायचा होता कमळीला, त्याऐवजी तो उलटा त्रास तिच्यावरती येतो. आता जसं करून तिच्या चेहऱ्यावर उडालेलं असतं आणि तिच्या डोळ्याला खूप इजा झालेली असते. मग मात्र इकडे धावत पळत सगळेजण येतात आणि त्यावेळेला ऋषी पण धावत पळत इकडे येतो. त्यावेळेस ऋषी धावत पळत तिकडे यायला लागतो आणि त्याच वेळेला आता निगीचं एक वाक्य त्याच्या कानावरती पडतं. निगी सांगत असते जशाच तसं दुसऱ्याला त्रास द्यायला आलं की असंच होतं, त्याला हे वाक्य आवडत नाही. आधीसुद्धा त्याने ऐकलेलं असतं की आपण कसं करूया आणि म्हणजे कसं लॅबमध्ये छोटासा वाद झालेला असतो आणि कमळीचा आणि अनिकाचा त्या कमळीमध्ये तेव्हा हा वाद ऋषीने बघितलेला असतो. तर आता ऋषीलासुद्धा असं वाटतं की कमळीने आणि निगीने हे जाणून बुजून केलं, तर आपण कसं करूया असं करून ऐकलंय म्हणून त्याला आता असं वाटतं की काय अचानकपणे ह्या गोष्टी कशा घडल्या. मग अनिका काय झालं, अनिका ताबडतोब आता इकडे डॉक्टरांकडे पाठवलेला जातो आणि त्यानंतर सर्व टेस्ट झाल्यानंतर काही दिवस अनिकाला एका डोळ्याने बघता येणार नाही असं डॉक्टर सांगतो. तर आता जो कमळीचा डाव तिने रचलेला असतो तो आता अनिकावर उलटलेला असतो. पण आता अनिका इकडे उलटा डाव खेळते आणि अनिका सांगायला लागते की आता अनिकाने ज्या डॉक्टरां इकडून प्रिन्सिपलच्या कॅबिनमध्ये आलेले असतात. ज्यावेळेस अनिका डॉक्टरांच्या इथून प्रिन्सिपलच्या कॅबिनमध्ये आणलं जातं त्यावेळेस मग आता अनिका सांगायला लागते, हे सगळं केलेलं आहे त्या कमळी टमडीने सर, मला आता त्रास देण्यासाठी सगळं केलेलं आहे. जर का पुरावा हवा असेल तर माझे मित्रमैत्रिणीला विचारू शकता तुम्ही की आता हे कोणी केलेलं आहे. तर आता मग त्याच वेळेला अनिका ऋषीचा वापर करते आणि ऋषीला पुढे करत सांगते, ऋषी सर तुम्ही सांगा, तुम्ही तर मला सांगा नक्की आता काय झालं, तर डोळ्यांनी काय पाहिले? यावरती ऋषी म्हणतो, हो मी आता कमळी आणि निगी यांना अनिकाला आपण त्रास द्यायचा हे बोलताना ऐकलं आणि त्यांचे खूप मोठे वादसुद्धा झाले होते. कदाचित आतापर्यंत त्यांनी जे काही त्रास दिला होता त्यांना अनिका जो काही त्रास दिला होता तो त्रासाचा बदला का जे काही घेतला असावा. तर अशा वेळेला ऋषी साक्ष देतो प्रिन्सिपल समोर. तर अचानकपणे सगळा गेम वाच उठतो. म्हणजे आता इकडे सगळेजण अस्वस्थ होता. कमळीसुद्धा रडकुंडीला आलेली असते, पण ऋषीने आपल्या सरांनी आपल्या विरोधात साक्ष दिलेली असते. ऋषीसुद्धा कमळीकडे रागाने बघत असतो. आता निगीला खूप घाबरलेली असते की कारण ऋषीने तिला साथ दिलेली नाही आहे आणि ही अनिका आपल्यावर कशी आरोप करते त्या विचाराने मात्र आता निगी घाबरलेली असते. तर आता इकडे तर आपण जाणून घेणार आहोत तर कमळी स्वतःला कशी निर्दोष सिद्ध करते. तर इकडे आपण बघितलं जेव्हा आता प्रिन्सिपलच्या लॅबमध्ये अनिका, कमळी आणि बाकी केमिस्ट्री लॅबमध्ये सर्व स्टुडंट आलेले असतात तेव्हा अनिका आता कमळीवरती खूप मोठे आरोप लावते. कमळीने मला त्रास देण्याकरता हे सर्व केलेलं आहे. आता मात्र ऋषीसुद्धा अनिकाच्या साईडने बोलतो. तेवढ्यातच तिथे राजन आणि रागिनी येतात. बाळा तुला काय झालं, काय झालं बेबी, बोल ना, कशी आहेस तू, तर ठीक आहेस ना? तर ती आता अनिकाला बोलते, त्यावर ती बोलते मॉम स्टॉप, हा कमळीला आता मी बघ कसं मुंबईच्या बाहेर बॅग भरून पाठवणार आहे. तर असं ती आता बोलते. तर मात्र प्रेक्षकांनो, कमळीने तिचा निर्दोष असल्याचा पुरावा आधीच कमळी सोबत आणला असतो, तो म्हणजे एक पेन ड्राईव्ह. आता ज्या केमिस्ट्री लॅबमध्ये हे सर्व घडलेलं असतं त्याचा pen drive, C C T V कॅमेऱ्याचा pen drive कमळीने निर्दोष सिद्ध होण्यासाठी सोबत आणलेला असतो. तर आता त्यावर कमळी बोलते, मी तुला त्रास दिलेला नाही आहे अनिका, मला याबद्दल काहीही माहीत नसतं, शंभू तू सांग. पण आता शंभूने सर्व जो घडलेला प्रकार सांगूनही आता अनिका मात्र मानतच नाही. ती कटकारस्थान कमळीने केलेला नाही आहे. तर आता प्रेक्षकांनो, सर्वांसमोर कमळी तिच्या हातातला पेन ड्राईव्ह दाखवते आणि अनिका, मला माहितीच होतं की तू एवढ्या सहजासहजी नाही मानणार, म्हणून मी तू डोळ्यानं बघत बघितल्यावर तर मानशील ना, म्हणून अशी ती आता तिला बोलते. तर काय सत्य आहे हे तू आता डोळ्यानं पाहून घे असं ती बोलते. तर आता प्रिन्सिपल सर कमळीजवळील पेन ड्राईव्ह घेता आणि त्यांच्या लॅपटॉपला लावता. तेव्हा मात्र केमिस्ट्री लॅबमध्ये जो अनिकाने रचलेला कमळीसाठी डाव असतो हा मात्र प्रिन्सिपल सरांना कळतो आणि ऋषीला सुद्धा कळालेला असतो की आपण जो कमळीवर आरोप केलेला आहे तो सत्य नाही आहे, याच्यासुद्धा अनिकाचा डाव आहे हे सुद्धा आता ऋषीच्या लक्षात आलेलं असतं. आणि प्रेक्षकांनो, राजनसुद्धा हे बघतच असतो की कमळीने काही केलेलं नाही आहे तरीसुद्धा अनिका तिला त्रास देण्यासाठी सर्व बोलत आहे. तर आतापर्यंत कमळीला कॉलेजच्या बाहेर काढण्यासाठी कमळीने हे सर्व घडून आणलेलं आहे केमिस्ट्री लॅबमध्ये, असं सांगत प्रिन्सिपल सरानं अनिका अनिकाने रिक्वेस्ट केलेली असते प्रिन्सिपल सरांना की आता कमळीला रस्टिकेट करण्यात यावे अशी मी रिक्वेस्ट करते. पण आता कमळी बोलते, मी काही केलेलं नाही आहे, हे तुम्ही सर्वांनी डोळ्याने बघितलेलं आहे, हे सर्व कटकारस्थान अनिकाने केलेलं आहे. प्रिन्सिपल सर, का आता तुम्ही अनिकाला कॉलेजमधून रस्टिकेट करणार, असा प्रश्न आता मात्र प्रिन्सिपलला कमळीने विचारलेला आहे. तर प्रेक्षकांनो, आता अनिका कॉलेजमधून रस्टिकेट होणार का आणि आता यावरच कामिनी नक्की कोणता डावपेच खेळणार आहे? कमळी आता निर्दोष सिद्ध झाल्यावर ऋषी तिला कशा प्रकारे माफी मागणार आहे हे सर्व पाहणं.